नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. भीषण अपघात सोलापूर हायवे डी मार्ट जवळ कोणास ही जीवहानी नाही.
सोलापूर भीषण अपघात.
क्या डिवाइडर को हुआ है क्या?
सकाळी 10 वाजता झाला वाटते, 9:56, ते 10 मिनटं झालं असेल.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.